गाडी आली पाहिजे, लक्ष द्या कृपया. ती गाडी नाही, थांबा.
आणि बघा बिनजोडचे बादशाह बरोबर गाडी पायथ्यावर. सुंदर लढत सुरू आहे. सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढत झाली.
आणि आत्याला शर्तीत उजवी साईड धन्यवाद. आत्याला शर्तीत उजवी साईड धन्यवाद.
हो, आतमध्ये बघा, मैदान खाली करा, मागे भरपूर गाडी. आतमधून कृपया येऊ नका, थोडं मैदान खाली करा, सहकार्य करा.
बघू नका नाही, सहकार्य करा.
बाहेरून या, बाहेरून तर रस्ता आहे कृपया. अहो पाठी मोकळी करा, थोडं सहकार्य करा. गाड्या संपल्या नाही आदित्यनाथ खाली. हा,
आनंद साजरा करू नका. ही शरद मैत्रीपूर्वक होती, मी मगाशी देखील सांगितलेलं आहे.
कृपया जल्लोष कोणी करू नका, शर्यत मैत्रीपूर्ण होती.
मैत्रीपूर्ण कृपया.
चला
जल्लोष कोणी करायचा नाहीये,
सहकार्य करा. मैत्रीपूर्वक ही शरद झालेली आहे.
हा,
राहुल पाटील आणि तसेच आमचे मिलिंद शेठ पाटील यांची. बघा इथे शुभम स्वतः आलेला आहे सांगायला.
हा, हो बाहेर बघा, वरती बाहेर बघा.
शुभम इथं शुभम स्वतः सांगायला आलाय की शरद मैत्रीपूर्वक आहे. दोन भावांची लढत झालेली आहे एकामेकामध्ये, म्हणून कोणी जल्लोष नका करू. खास करून आलेले त्यांच्या सोबत आलेले त्यांचे फॅन. हो मित्रांनो, बस झालं.
जल्लोष कोणी करू नका. तुम्हाला फोटो काढा तिथे फोटो काढा, पण जल्लोष कोणी आरडाओरडा करू नका, शांतता घ्या.
हा, मंडळाचे आपल्या जे कमिटीचे 10,000 रुपये आपण जे मानधन आहे तो आपण देतोय अविनाश शेठ पवार विद्यमान खजिनदार यांच्याकडे. घ्या अविनाश शेठ.
गाड्याने मागून लक्ष द्या, डाव्या रस्त्याला गाडीले.
तिकडनं 500 घे. नितीन भोपी शिवराज बैलाचे मालक यांच्या
आज स्वराज नितीन शेठ गोपी आंबिवली आणि
भोपे यांच्या वाढदिवसानिमित्तानं शिवराज भाई शिवराज नितीन शेठ भोपी बेंजोरचे उद्याला असे मानकरी तिघांसाठी 500चं बक्षीस.
अभिनंदन आमचे नितीन शेठ गोपी आंबिवली.
शुभम, शुभम दादा गाडी सोडून घे. शुभम दादा, शुभम भाऊ गाडी सोडा.
विकास भोईर गोरपे आपण कुठे असेल स्टेज जाऊया. विकास भोईर
बघा ही शरद मैत्रीपूर्वक झालेली आहे. राहुल शेठ पाटील आणि मिलिंद शेठ पाटील दोघं भाऊ आहेत. गाडी सोडली ना, धन्यवाद धन्यवाद. गाडी सोडलेली बघा लगेच सोडली गाडी.
हा, शुभम शेठ आम्हाला सांगायला आले, गाडी सोडली आम्ही, चला.
दोघा भावांमध्ये लढत आहे, दोघं जवळचे मित्र आहेत, दोघं भाऊ आहेत.
आणि भूषण पाटील मांगरोल यांचा लक्ष विजय, त्यांचं अभिनंदन. तिथे पळाला चिंचवलीकरांचा शिंदा.
स्वर्गीय सतीश पाटील प्रतिष्ठान व स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मंगरुळ बिंदोरच्या गुलालाचा मानकरी त्यांचं हार्दिक अभिनंदन. विकास भोईर गोरपे, आपण कुठे असेल स्टेज जाऊया. विकास भोईर.
म्हणून आणि बिंजोडचे गुलालाचे मानकरी.